पावसाळ्यात आपल्याला बऱ्याच आजारांची भीती असते, म्हणून तुम्हाला थोडी काही प्रमाणात आपल्या शासनाच्या कामाला तुमचा हातभार लागू शकतो. किती लोकांचे आजार तुम्ही कमी करू शकता, टाळू शकता, म्हणून तुम्हाला हे माहिती सांगायला आम्ही आलो. आता तुम्हाला जलजन्य आजारांची माहिती सांगितली, बरोबर? आता परत दुसरे आजार काय आहेत? कीटकजन्य आजार आहेत, डासांपासून होणारे आजार, बरोबर? डासांपासून काय काय होतो? मच्छरांपासून होणारे आजार सांगा, नाव माहिती आहे? चिकुनगुनिया, फायलेरिया म्हणतो आपण, हत्तीसारखे पाय झालेले असतात एखाद्या व्यक्तीचे, मोठं पाय, बरोबर, ते असतात. आणि बरेच आजार आहेत परत वेगवेगळे, पण आपल्याकडे मुख्यतः डेंग्यू आहे. आता डेंग्यूचे पेशंट निघायला लागले आहेत, मलेरिया पेशंट आहेत. तर ह्या आजारांमुळे पेशंटचा जीव सुद्धा जाऊ शकतो. आणि याचा प्रसार मुख्य कारण काय आहे? मच्छर. आपल्या घराच्या आसपास मडके आहेत, टाकी आहेत, सारवणाची आईची बाल्टी आहे, नुसते जुने फुटलेले मडके, भदाळ म्हणतो आपण ते, असे सांदवाडीत ठेवलेले आहेत, बैलांचे टाके आहेत, त्याच्यामध्ये पावसाचं पाणी साचते, बरोबर आहे? पाहिले तुम्ही? आणि तिथं ते चिड्डूक होतात, चिल्लुका म्हणते, चिड्डुका म्हणतात, चुनचुन्या म्हणतात. पाहिले का लिवलिव छोटे बारीक? हे तुमच्या घराच्या आसपास दिसतील. यापासून मच्छर तयार होते. 8 ते 10 दिवसात मच्छर उडते आणि तो 5 किलोमीटर परिसरात इकडे तिकडे जाऊन चावायला लागतो. तर ते टाळायला आपल्याला सगळे हे आजार टाळायला मच्छर जर पैदाइश थांबली तर आपण 70-80% आजार टाळू शकतो. ठीक आहे, समजलं? तर तुम्हाला काय करायचंय उद्या, आज घरी गेल्यानंतर आपापल्या सांदवाडीत, आपापल्या घराच्या पाठीमागे जाऊन पाहायचंय, आसपास आपल्या मडके आहेत का, टाके आहेत का. हा, बाथरूम मध्ये खूप दिवसाचा टाका जर नसेल धुतला तिथंही हे चिल्लूक होतात. कारण काय, मच्छरांना पाणी साचलेलं मिळालं की ते अंडे घालतात त्यात, आणि त्या अंड्यापासून मग ते चिड्डुकं तयार होतात. तर आपली जबाबदारी काय आहे, मग जिथं पाणी साचलं असेल ते पाणी वाहतं करायचं आहे. मडक्यात पाणी भरलं असेल, मडका विनाकारणच पडलेला आहे, काही गरज नाही आहे त्याची, त्याला पालथा करून टाकायचा. हा, इव्हन साधे टोकरं, नारळाचे टोकरं, नारळ फोडलेले त्याच्यात असतात, ते पलटी करून टाकायचे किंवा जाळून टाकायचे. हा, टाके आहेत, आई बाबांना वाटल्यास म्हणायचं टाका मोठा असेल हा पालटी करून टाकू, किंवा छिद्र असतो त्याला, छिद्राचं ढक्कन काढलं की पाणी जाईल. तर हे सगळे टायर असतात आपले, टायर बदलले आहेत विनाकारण, टायर ज्याचं काहीच काम नाही, खराब ते टायर घरी आणून ठेवलेले असतात आणि त्यामध्ये पाणी साचतो. तर हे पावसाचं पाणी साचलेले ठिकाणी जे मच्छर होतात ते मुख्यतः डेंग्यूचे असतात. तर आपली जबाबदारी काय की हे जेवढे साधनं मी म्हटलं आता तुम्हाला, मडकी आहेत, भांडी आहेत, <clears throat> जुने जुत्ते सुद्धा आहेत, अशातही पाणी साचलेलं असतं. तर ह्या गोष्टी पाणी साचणार नाही एवढी दक्षता घ्यायची आहे. उद्या तुम्हाला टीचरला सांगता येईल किती मडके भांडे मिळाले तसं. हा, मॅडम एक प्रेयरच्या वेळेस अहवाल घेऊन टाकाल तुम्ही.
हो सर.
तर ते जर केलं आपण तर आपली मच्छर पैदाईस होणार नाही. जास्तीत जास्त आपण मच्छर तयार होणारे थांबवू शकू, बरोबर? आता कितीही मच्छर थांबवलं आपण होणार तरी काही सगळं थांबवू शकणार आहे का आपण? तलावात पाणी साचते, नाल्यात पाणी साचते, अजून आपली धानाची शेती आहे, धानाच्या बांध्यामध्ये पाणी असते, तिथंही मच्छर अंडी घालतात, पण आटत असते, ते आटले की सगळे मरून जातात. आपले हे मडके भांडे याच्यात पाणी एकदा पावसाचं साचलं की जोपर्यंत खाली करत नाही तोपर्यंत नाही आटत. अजून एक कूलर असतील काही लोकांच्या घरी, हा उन्हाळ्यातला कूलर अजून भरलेलंच आहे, पावसाचं पाणी बाहेर जर लावलं असेल तर पुन्हा त्यात पाणी साचलंय, त्याच्यात सुद्धा ते चिंडूक होतात. तर ही सगळी काळजी घ्यायची आहे तुम्हाला. हे सगळे भांडे खाली करायचे आहेत आणि जे खालीच करणं शक्य नाही आहे त्याच्यात तेल, आपला गाडीचं ऑइल, तुमच्या घरी मोटरसायकल आहे बऱ्याचशा ठिकाणी, साधं तेल किंवा मातीचं जर तेल टाकलं, मट्टी तेल आता मिळणं कठीण झालंय, पण गाडीचं जे ऑइल बदलवलं असते ते जर टाकलं तर त्याच्यावर त्याची लेअर होते पूर्ण आणि त्या अंदरच्या चिंडुकांना ऑक्सिजन मिळत नाही म्हणून ते मरून जातात. तर एवढं करता येईल. जे खूप मोठा टाका आहे नाहीच हे करता, त्यात 2 झाकण तेल टाकून द्यायचं, झालं. साधंही तेल टाकलं तरी चालते, पण खायचं वेस्टेज होईल तुमचा, म्हणून खराबवालं तेल टाकायचं. ह्या दोन गोष्टी करता येईल. जे मडके भांडे आहेत ते पालथे करणे आणि जे शक्य नाही तिथं तेल टाकणे. आता कितीही मच्छर पैदा झाले आणि आपण जर मच्छरदाणी वापरली, हा, की मच्छरदाणी वापरायचं आहे. किती लोक मच्छरदाणी वापरतात? वा, एवढे? Good good good. एवढी संख्या मला कुठेच दिसली नाही. तुमचं अभिनंदन, सगळ्यांनी टाळ्या वाजवा. छान गोष्ट आहे. तर मच्छरां म्हणजे मच्छरदाणी वापरली तर माशा, मच्छर, कीटक सगळ्यापासूनच आपलं प्रोटेक्शन होईल. ठीक आहे. वरून काही पडणार आहे, धूळ माती पडणार आहे, ती पण त्याच्यापासून आपलं संरक्षण होईल. म्हणून मच्छरदाणी सगळ्यांनी वापरायची. दोन आग्रह धरा, ज्यांनी हातवर नव्हतं केलं, जे मच्छरदाणी नसतील वापरत त्यांनी आईबाबांना आग्रह करा की खूप महाग नाही आहे, 100-125 रुपयाची मच्छरदाणी आहे, हा नायलॉनची, 4-5 वर्ष आरामात टिकते, तर ती घ्यायला लावा आणि सगळ्यांनी मच्छरदाणीत झोपा. म्हणजे किती मच्छर झाले तरी आपल्याला मच्छर चावणार नाही आणि आजार होणार नाही. ठीक आहे. बाकी अजून तुमच्या काही अडचणी असतील तर सांगा. काही प्रश्न आहेत शोधून ठेवा. तुमचे प्रश्न असले तर आम्ही नक्की सोडवू. टीचरकडे यादी द्या, आमच्या सिस्टर बाजूलाच राहतात, त्या येतील किंवा आम्ही पण येऊ शकतो. ठीक आहे. तर उद्या तुम्ही खड्डे, टाके, मडके किती खाली केले त्याचा अहवाल टीचरला द्यायचा आणि किती. ओके, धन्यवाद.